नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, या कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आहे, त्यांना मिळणार विशेष भत्ता, सातव्या वेतन श्रेणीच्या लाभात सुधारणा होणार आहे अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यांच्या हेमंत सोरेन सरकारने विद्यापीठातील कुलगुरू, प्रकुलगुरू आणि विविध अधिकाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सातव्या वेतन श्रेणीच्या लाभांमध्ये सुधारणा केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वीच झारखंडचे हेमंत सोरेन सरकार प्रत्येक वर्गाला खुश करण्याचा प्रयत्न करत आहेत. मंत्री, अधिकारी, कर्मचारी आणि कंत्राटी कामगारांचे भत्ते आणि वेतनात वाढ केल्यानंतर आता कुलगुरू, प्रकुलगुरू आणि अधिकाऱ्यांनाही विशेष भत्ता देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्याच्या हेमंत सरकारने विद्यापीठातील कुलगुरू, प्रकुलगुरू आणि विविध अधिकाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सातव्या वेतन श्रेणीच्या लाभांमध्ये सुधारणा केली आहे. वित्त विभागाने जानेवारी दोन हजार सतरामध्ये जारी केलेल्या ठरावानुसार या विद्यापीठ अधिकाऱ्यांची ग्रॅच्युटी मोजण्यात येणार असल्याचे उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या ठरावात पत्रात म्हटलेले आहे. अधिकाऱ्यांचे निलंबन झाल्यास एच आर ए देय असेल. वित्त विभागाशी सल्लामसलत करून प्रतिनियुक्त अधिकाऱ्यांना एच आर ए दिला जाईल, परंतु कुलगुरूंना अकरा हजार दोनशे पन्नास रुपये, प्रति कुलगुरू यांना नव्वद हजार नऊ हजार रुपये आणि महाविद्यालयांच्या प्राचार्यासाठी सहा हजार सातशे पन्नास रुपये विशेष भत्ता दिला जाईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.